मुझे प्यार नहीं तुझसे है बात, मुझे दिल को तेरा
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल V D creation. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आणि जे बाजूला बेल आयकन दिसत आहे ती ऑलवरती सेट करून घ्यायचे, जेणेकरून मित्रांनो जेव्हा पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या एडिटिंगला लागणारे जे काही ऑल मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली प्रोव्हाइड करीत असतो. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर लगेच करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या एडिटिंगच्या संबंधित कसल्याही प्रकारच्या तुम्हाला अडचणी येत असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांची रिप्लाय देतच असतो. तर मग मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक बीट मार्क, दुसरी शेक इफेक्ट आणि तिसरी एच डी आर प्रीसेट या तिन्ही प्रीसेट तुम्हाला आपल्या alight Motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्यानंतर प्रोजेक्ट या ऑप्शनवर जाऊन तुम्हाला जे काही आपण तीन प्रीसेट इम्पोर्ट केल्या ते फर्स्ट पॉईंटला मिळून जातील. त्यामधून सर्वात प्रथम तुम्हाला बीट मार्क जो प्रीसेट आहे आपला तो ओपन करायचा आहे. त्यामधले तुम्हाला सर्व बीट मार्क चेक करायचे तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत सर्व चेक करून घ्यायचे. पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे. मीडियावरती गेल्यानंतर व्ह्यू ऑलवरती जाऊन जे काय आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ऑल मटेरियलची जी फाईल दिली आहे ती डाउनलोड करून फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रॅक्ट करून तो फोल्डर निवडून घ्यायचा आहे. त्या फोल्डरमध्ये तुम्हाला दोन इमेज आणि दोन जे काही शायरी पी एन जी आहे ते आपण दिलेले आहेत. तर सर्वात प्रथम तुम्हाला फर्स्ट एक इमेज ॲड करायचा आहे. इमेज ॲड केल्यानंतर इमेजला परफेक्टली व्हिडिओवरती सेट करण्यासाठी ती तीन डॉटवर टच करायचे, फिल कॉम्पोजिशन एरिया करायचे, मूव अँड ट्रान्सफर जाऊन या इमेजला तुम्हाला अशा प्रकारे थोडंसं मोठ्या साईजमध्ये ॲड करून व्हिडिओला परफेक्ट व्हिडिओवरती परफेक्टली या इमेजला अशा प्रकारे परफेक्टली सेट करायचे आणि याची जी काही लेंथ आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत अशा प्रकारे काहीशी ॲड करायची आहे. शेवटपर्यंत ॲड केल्यानंतर पुन्हा तुम्हाला झिरो पॉईंट बारा सेकंदापासून या इमेजला कट करायचे आहे.
तर मित्रांनो इथून शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत जेवढे काही आपले ऑल बीट मार्क आहेत त्या बीट मार्कनुसार तुम्हाला ही इमेज अशा प्रकारे काहीसे कट करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो मी ज्या पद्धतीने ही इमेज कट करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत अशा प्रकारे ही इमेजेस अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. पुन्हा समोर यायचे, पुन्हा बीट मार्कवर टच करून तुम्हाला या प्रकारे इथून अशा प्रकारे इमेज कट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओच्या शेवटपर्यंत आपण हे सर्व बीट मार्कनुसार इमेज कट करून घेतलेले आहे. इमेज शेवटपर्यंत तुम्ही कट केल्यानंतर पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे. मीडियावरती गेल्यानंतर यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचा एक पी एन जी दिलेला आहे, तो पी एन जी तुम्हाला ॲड करायचा आहे. वरच्या बाजूस तुम्हाला या पी एन जीला अशा प्रकारे काहीसं सेट करायचं आहे. परफेक्टली सेट केल्यानंतर याची जी काही लेंथ असणार आहे ती व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला वाढवून घ्यायची आहे. आता शेवटपर्यंत याची लेंथ वाढवल्यानंतर पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे, बॉर्डर पी एन जी add करून याची शेवटपर्यंत लेंथ तुम्हाला वाढवून घ्यायची आहे. शेवटपर्यंत लेंथ वाढवल्यानंतर पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे, लोगो पी एन जीवर टच करून मूव्ह ट्रान्सफर याची साईज तुम्हाला कमी करायची आहे आणि साईज कमी करून व्हिडिओवरती perfectly logo P N G तुम्हाला सेट करून याची लेंथ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत अशा प्रकारे ॲड करायची आहे. शेवटपर्यंत ॲड केल्यानंतर तुम्हाला या प्रोजेक्टमधून बॅक यायचे आहे. आपला एच डी आर जो प्रिसेट आहे तो तुम्हाला ओपन करून सिलेक्ट ऑल लेअर करून इथून ही एक लेअर कॉपी करायची आहे. लेअर कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन तुम्हाला ही लेअर पेस्ट करायची आहे. लेअर पेस्ट केल्यानंतर याची लेंथ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत अशा प्रकारे ॲड करायची आहे. यामध्ये जो लोगो पी एन जी दिलेला आहे, जो बॉर्डर पी एन जी दिला आहे तो तुम्हाला वरच्या बाजूस अशा प्रकारे खेचून परफेक्टली सेट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला बॅक यायचे. बॅक आल्यानंतर आपला सेकी प्रिसेट ओपन करायचं आहे. फर्स्ट इमेजवर जायचं आहे, इफेक्टवर जाऊन तुम्हाला तीन डॉटवर टच करून इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक यायचं आहे आणि बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. तुम्हाला फर्स्ट इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला बॅक यायचे. बॅक आल्यानंतर सेक प्रिसेटमध्ये पुन्हा यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दोन नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला झिरो पॉईंट बारा सेकंद म्हणजे दोन नंबरच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काहीसं म्हणजे दोन पॉईंट झिरो एक सेकंदापर्यंत यायचं आहे. तर अशा प्रकारे दोन पॉईंट झिरो एक सेकंदापासून येऊन तुम्हाला फर्स्ट एका इमेजला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तिथून समोर तुम्हाला तीन पॉईंट तीन पॉईंट दहा सेकंदापाशी यायचं आहे आणि याच्या समोरच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि त्यानंतर म्हणजे तुम्हाला पाच पॉईंट झिरो पाच सेकंदापाशी यायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पाच पॉईंट झिरो पाच सेकंदापाशी येऊन तुम्हाला फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला बॅक यायचे. बॅक आल्यानंतर तुम्हाला सेगी प्रिसेट पुन्हा ओपन करायचं आहे. त्यामधून तुम्हाला तीन नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला एक पॉईंट बावीस सेकंदापाशी एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा अशा प्रकारे.
त्यानंतर तिथून समोर तुम्हाला तीन पॉईंट तेरा सेकंदापाशी येऊन तुम्हाला अशा प्रकारे हा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला अशा प्रकारे अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपण इथे दोन पॉईंट तेरा सेकंदाला हा इफेक्ट अप्लाय दिलेला आहे, तो तुम्हाला इथून डिलीट करायचा आहे. तिथे समोर येऊन जायचे आणि तुम्हाला तीन पॉईंट झिरो तीन सेकंदाच्या इमेजला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर सर्वात प्रथम मित्रांनो आपण हे दोन पॉईंट तेरा सेकंदाचा इफेक्ट इथून डिलीट करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला समोरच्या बाजूस म्हणजे तीन पॉईंट झिरो तीन सेकंदापाशी येऊन फर्स्ट या एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काहीसं म्हणजे चार पॉईंट एकवीस सेकंदापाशी यायचं आहे आणि चार पॉईंट एकवीस सेकंदापर्यंत आल्यानंतर या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तिथून समोर एकवीस पॉईंट झिरो पाच सेकंद म्हणजे शेवटी येऊन जायचे आणि शेवटी आल्यानंतर शेवटच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचे, शेक प्रीसेटमध्ये पुन्हा यायचे. त्यानंतर तुम्हाला इथून चार नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट इथून अशा प्रकारे काहीसा कॉपी करायचा आहे. तर तुम्हाला चार नंबरच्या इमेजवर अशा प्रकारे टॅप करायचे, इफेक्टवर जाऊन इथून इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि इथे तुम्हाला दोन पॉईंट दोन पॉईंट तेरा सेकंदापाशी यायचे. दोन पॉईंट तेरा सेकंदापाशी आल्यानंतर फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथून चार सेकंदापाशी येऊन जायचं आहे आणि चार सेकंदाच्या इमेजला एका इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पाच पॉईंट सोळा सेकंदापाशी यायचं आहे. फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तिथून सहा पॉईंट चौदा सेकंदापाशी यायचं आहे. सहा पॉईंट चौदा सेकंदापाशी आल्यानंतर फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सात पॉईंट अकरा सेकंदापाशी येऊन या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे, पुन्हा सेक प्रीसेटमध्ये यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला पाच नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे. पाच नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट कॉपी करून बॅक यायचं आहे. आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन तुम्हाला आठ पॉईंट नऊ सेकंदापाशी यायचे आणि हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर आठ पॉईंट नऊ सेकंदापर्यंत आल्यानंतर फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे, पुन्हा सेक प्रीसेटमध्ये यायचे. त्यानंतर सहा नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे आणि कॉपी केल्यानंतर बॅक यायचे. बॅक आल्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे. त्यानंतर तुम्हाला नऊ पॉईंट अठ्ठावीस सेकंदापाशी येऊन जायचे. तर अशा प्रकारे तुम्हाला नऊ पॉईंट अठ्ठावीस सेकंदापर्यंत आल्यानंतर त्याच्या समोरच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे, पुन्हा सेक प्रीसेटमध्ये यायचे. तिथून सात नंबरच्या इमेजवरचा तुम्हाला इफेक्ट इथून अशा प्रकारे कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे अकरा पॉईंट सतरा सेकंदापाशी यायचं आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे अकरा पॉईंट सतरा सेकंदापर्यंत आल्यानंतर फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो काय साईडला टॅप करून तुम्हाला चौदा पॉईंट तेवीस सेकंदापाशी यायचं आहे. तर अशा प्रकारे चौदा पॉईंट तेवीस सेकंदापर्यंत यायचं आहे आणि इथून समोर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत जेवढ्या काही आपले ऑल इमेज आहेत त्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. फक्त म्हणजे तुम्हाला शेवटचा एक इमेज सोडून द्यायचा आहे.
तर अशा प्रकारे समोर येऊन जायचे आणि या शेवटचा इमेज तुम्हाला सोडून देऊन त्याच्या अगोदरच्या चार इमेजला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. चार इमेजला इफेक्ट अप्लाय केल्यानंतर बॅक यायचे, पुन्हा सेव्ह प्रिसेटमध्ये यायचे. शेवटच्या इमेजवरचा म्हणजे शेवटचा इफेक्ट जो आहे तो तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. कॉपी करून बॅक यायचे. बॅक आल्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन तुम्हाला सर्वात प्रथम तेरा पॉईंट झिरो सहा सेकंदापाशी यायचे आहे. तर अशा प्रकारे तेरा पॉईंट झिरो सहा सेकंदापर्यंत आल्यानंतर तुम्हाला फर्स्ट एका इमेजला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर आपला आजचा जो काय व्हिडिओ आहे तो परफेक्टली तयार होऊन जाईल. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ वर सेव्ह करण्यासाठी वरच्या बाजूस तुम्हाला शेअर हे ऑप्शन मिळेल, त्या आयकॉनवर टच करून खाली मोठ्या अक्षरामध्ये एक्सपोर्ट नाव मिळेल, त्या आयकॉनवर टच करून तुम्हाला हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे तुमच्या गॅलरीमध्ये. तर मग मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांनो तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या. तर मित्रांनो भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.